गांडूळ हा शेतकऱ्यांचा मित्र आहे. आजच्या रासायनिक युगात गांडूळ हा दुर्लभ होत चाललेला आहे. जर तुम्हाला शेतीचे उत्पन्न कमी खर्चात वाढवायचे असेल तर गांडूळ खत हा एकमेव पर्याय आहे. तुम्हाला तुमच्या शेतात गांडूळ खत बनवण्याचा उद्योग जर चालू करायचा असेल आणि त्यावरती जर अनुदान मिळवायचं असेल तर तो अर्ज कसा करायचा या व्हिडिओद्वारे आपण पाहू शकता. नमस्कार शेतकरी बंधूंनो, जय महाराष्ट्र. काय बा शेती करताय ना, केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो शेती विश्व फार्मिंग वर्ल्ड या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्याने आम्हाला मोटिवेशन मिळतं. आणि बरं का मंडळी, सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही बरं का. गांडूळ खत बनविणे हा प्रकल्प सुरू करण्याकरिता अनुदान मिळवण्यासाठी अर्ज कसा करायचा या योजनेविषयी अधिक माहिती हवी असल्यास आपण आपल्या भागातील तालुका कृषी अधिकारी साहेबांशी संपर्क साधावा.
तर चला मित्रांनो, पाहूया ऑनलाईन अर्ज कसा करायचा. याकरता आपणास गुगल क्रोमवरती क्रोम ओपन करायचा आहे, तुमच्या लॅपटॉपवरती, मोबाईलवरती, PCवरती. जर तुम्ही मोबाईलवरती गुगल क्रोम ओपन करत असेल तर तुम्हाला या तीन टिबावरती जाऊन डेस्कटॉप व्ह्यू सिलेक्ट करावं लागेल. त्यानंतर इथे टाईप करायचं आहे महाडीबीटी farmer log in. महाडीबीटी farmer log in type केल्यानंतर महाडीबीटी महाराष्ट्र gov.in या साईटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही दोन प्रकारे लॉग इन करू शकता. एक तर तुमचा वापरकर्ता ID, user ID आणि पासवर्डच्या सहाय्याने, तसेच आधार कार्ड नंबरच्या सहाय्याने. आपले सरकार नावाची अशी एक साईट ओपन होईल. आधार कार्ड नंबर इथे प्रविष्ट करायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला असा मेसेज येत असेल, your Aadhaar number is not registered, म्हणजे तुम्ही आधी कुठल्याही प्रकारचं यामध्ये लॉग इन केलेलं नाही आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, नवीन रजिस्ट्रेशन कसे करायचं, त्यावरती क्लिक करायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्या व्हिडिओप्रमाणे तुम्हाला तुमचं महाडीबीटी पोर्टलवरती नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे. हे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर हा व्हिडिओ नेक्स्ट स्टेप आहे तुमची, म्हणजे नंतर मग तुम्ही ह्या व्हिडिओची सुरुवात करू शकता. आधार कार्ड नंबर प्रविष्ट केल्यानंतर सेंड OTPवरती क्लिक करायचं. OTPवरती क्लिक केल्यानंतर OTP पाठवा. OTP पाठवानंतर इथे मेसेज येईल, तुमच्या रजिस्टर्ड जो आधारला लिंक मोबाईल आहे त्यावरती OTP send करण्यात येत आहे. ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईलवरती आलेला OTP इथे प्रविष्ट करायचा आहे. आलेला OTP प्रविष्ट केल्यानंतर इथे OTP तपासावरती क्लिक करायचं आहे.
OTP तपासा यावरती क्लिक केल्यानंतर आपले सरकार महाडीबीटी पोर्टलचा तुमचा लॉग इन ID open होईल. या लॉग इन IDमध्ये अर्ज करा यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला गांडूळ खत प्रोसेसिंग युनिट टाकायचा आहे. गांडूळ खताचा प्रकल्प सुरू करायचा आहे. गांडूळ खत हे फलोत्पादनमध्ये येतं, याकरता तुम्हाला फलोत्पादन समोरील बाबी निवड यावरती क्लिक करायचं आहे. घटक प्रकार, घटक प्रकारमध्ये तुम्हाला निवडायचं आहे इतर घटक, नॉन प्रोजेक्ट बेस. बाब निवड, बाब निवडमध्ये सेंद्रिय शेती ही बाब निवडायची आहे. उपघटक निवडा, उपघटकमध्ये तुम्हाला दोन ऑप्शन येते इथं, सेंद्रिय शेतीचा अवलंब करणे, गांडूळ खत युनिट सेंद्रिय निविष्ठा उत्पादन करणे.
यावरती क्लिक करायचं आहे. बाब निवडा. यामध्ये दोन प्रकार येतात, एक परमनंट रचना आणि दुसरी येतात ती HDP vermi bed. तुम्हाला जे बेड तुमच्या शेतामध्ये टाकायचे आहे ते निवडायचे आहे. इथे ते युनिटची संख्या टाकायची आहे, तुम्हाला किती बेड तुम्हाला हवे आहे ते. त्यानंतर जतन यावरती क्लिक करायचं आहे. घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे. आपणास आणखी घटक निवडायचे आहेत का? नो. अर्ज सादर करा. हा टॅब मेसेज व्यवस्थित वाचायचा आहे. ओके. पहा यावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता सेंद्रिय शेती आलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला त्याला प्राधान्य क्रमांक 1 द्यायचा आहे. त्यानंतर इतर जे असेल त्यांना 1, 2, 3 प्राधान्य क्रमांक तुम्हाला द्यायचा आहे. अटी व शर्ती मान्य करायचा आहे आणि अर्ज सादर करा यावरती क्लिक करायचा आहे. आपण घटकासाठी यशस्वीपणे अर्ज केला आहे. ओके. अंतर्गत अर्जमध्ये जायचं आहे. छाननी अंतर्गत अर्जमध्ये तुम्ही बघू शकता तुमचा हा सेंद्रिय शेतीमध्ये HDP बेडसाठी जो तुम्ही अर्ज केलेला आहे तो इलिजिबल फॉर लॉटरी झालेला आहे. म्हणजे तुमचा अर्ज हा व्यवस्थितपणे सबमिट झालेला आहे.
अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.